हाय, गुड मॉर्निंग. तर ही आमची गाय आणि आमच्या घरी येणार आहे छोटंसं वासरू. तर कारण गाय आमची प्रेग्नंट आहे. ही तिची मोठी मुलगी, ही पण शांतच आहे. लक्ष्मीपूजन दिवशी पहाटे 12:45ला आमच्या घरी जन्मलं हे छोटेसे वासरू. उद्या सकाळी या गाईचा चीक काढला, त्याच्यामध्ये गूळ आणि या चिकामध्ये थोडी वेलची पूड टाकली आणि हे तिन्ही मिश्रण एकत्र करून शिजण्यासाठी पातेल्यामध्ये ठेवलं. साधारणपणे 20 ते 30 मिनिट याला शिजण्यासाठी असंच ठेवलं आणि अशा प्रकारे हा आपला चीक मऊ एकदम लुसलुशीत तयार झाला. आणि गाईचा चीक सहसा कुठे भेटत नाही लवकर, पण खाल्ला आणि खाताना सगळ्यांनी ठरवलं की वासराचं बारसं करूया. तर आम्ही 26 ऑक्टोबर ही वासराचे नामकरण सोहळा करण्याचा दिवस ठरवला. आज आम्ही आमच्या वासराचं बारसं करणार आहे. आमचं वासरू दिवाळीच्या दरम्यानच जन्मले. तर
चला तुम्हाला दाखवतो कसं करणार आहे. तयारी इथूनच चालू केली.
तर चॉईस केलेला आहे.
आता त्याची फटाफट क्लिनिंग करून डेकोरेशन दाखवतो. Let's go.
मला तर वासरू खूप आवडतं आणि त्याच्यासाठी मी काही करायला तयार आहे. तर मी पटकन अशी छान साफसफाई करून घेतली तिथली. शुभ ठिकाणी रांगोळी काढण्यासाठी एक छान अशी फरशी आम्हाला ऑलरेडी भेटली आणि इतकी पण छान रांगोळी येत नाही मला, पण मी माझ्या परीने छान अशी काढण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये नक्की सांगा की माझी रांगोळी तुम्हाला कशी वाटली. गाई आणि तिच्या वासराचं प्रेम या रांगोळीमध्ये मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. घरी रानातली कामं चालूच होती आणि इथेच आमची छोटीशी केळी आहे. त्या केळीच्या पानाचा उपयोग आपण name प्लेटसाठी करणार आहोत. यासाठी मी केळीचे पान तोडून घेतले. यासाठी साहित्य पट्टी, ब्रश आणि ॲक्रेलिक कलर व्हाईट हा चॉईस केला आणि त्याचं नाव, हे नाव सुचवलं आमच्या भैयाने. सर्व डेकोरेशन करून म्हटलं चला आपण पण तयार होऊया या नामकरण सोहळ्यासाठी.